आता का चलण्याचा लाभ होईना आमचा. जेजुरीला आलोत माय.
ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि इकडं व्ह्यू बघा तुम्ही आता. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहोत तिघ जण. कुठं चाललो आपण?
जेजुरी.
जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी. तर तुम्ही आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आम्ही आता जातो. तर आपल्याला जायचे आता बहुत लांब, तो हम चलते हैं. तुम आगे तक देखो ब्लॉग. तर मित्रांनो, आम्ही आता हे घेतलेलं आहे भंडारा थोडासा. तर आता आपण जाऊया. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, फक्त शेवटपर्यंत बघा, नक्की बघा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर आपण जाऊया. बघा हे जेजुरीचा व्ह्यू कसा आहे. मित्रांनो, आता आम्ही जात आहेत जुन्या जेजुरीला माळावर. मित्रांनो, आपला जेजूरगडावर आपले भाऊ भेटलेले आहेत. इंस्टाला रील पाहतात म्हणा आपली. भाऊ, सांगा जरा, आपले व्हिडिओ कसे आहेत?
जुनी जेजुरी आहे आपले माऊली.
चलणं व्हायलंय की बरं?
चलणं काहाचे व्हायलंय, थकून थकून चलायला.
बसून बसून चलायली भाई.
एवढ्या पायऱ्या आपण कधीच पाहिल्या नाही.
आईच्यान भाऊ जेजुरीकडे आलो. आता का चलण्याचा लाभ होईना आमचा. नजारा बघा खालचा कसा आहे, लय उंच.
चलून चलून थकून.
आता आम्हाला दमच घ्यावं लागते. मित्रांनो, तुम्ही पुण्यात आली कधी पण जेजुरीला या आणि हे प्रवास बघा, मग तुम्हाला कळते. लय मजा.
जुन्या जेजुरीची महिमा पहा.
1 hour later.
तर मित्रांनो, आता आपलं खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे. तर तुम्हाला मी इकडं दाखवतो, तुम्ही फक्त बघा. लय भारी मोसम आहे. निस्ते माळच आहेत भाऊ इकडे, निस्ते माळ. एवढं भारी वातावरण आहे. पहिली बार आलो म्हणूनच मला लय मजा वाटायली आणि इतक्या फोटो काढल्या म्या, काय सांगा, मोबाईलच स्विच ऑफ पडल्या म्या. दोनदा चार्जिंग लावलं, व्हिडिओ लय काढून घेतले तुम्ही. पहिली बार आली हो, असंच राहते. हे बघा मागं लागेल, पाऊसच चालू झाला इकडे. तर चला तिकडे. मित्रांनो, तुम्हाला जेजुरीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. असेच ब्लॉग नवीन येत राहतील. तुमचा भाऊ आता भारी ठिकाणी फिरायला येत आहे, रोजही जात नाही, एखाद्या बार येते फक्त. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इकडा व्ह्यू बघा तुम्ही याला.